नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं हक्काचं Marathi YouTube channel forest zone. मी वन्यजीव रक्षक अ, सर्परक्षक अशोक तायडे आणि माझ्यासोबत माझे आयडल, माझे गुरुवर्य श्री प्रल्हादजी जाधव साहेब. मित्रांनो, अ, साहजिक आहे, इथं आल्यानंतर जो नेहमीचा शब्द आहे तोच बोलतो. निसर्गामध्ये आलो नंतर कुठला तरी जीव सोडायला आलोच असेल, यात काही शंका नाही. मित्रांनो, सीझनमधल्या घोणसचं सध्या मिलन काळ आहे आणि आतासुद्धा दोन घोणस सोडायलाच आम्ही इथं आलेलो आहोत. आणि दुसरी एक महत्त्वाचा विषय सांगण्याचा उद्देश आहे मित्रांनो, का समज आणि गैरसमज हा दूर होणं, हे अंधश्रद्धा दूर होणं खूप महत्त्वाचं आहे. दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माझ्या टीमचे माझे जिवलग मित्र भीमाजी विधाते, जे उस्मानाबाद जिल्ह्याचे अ, सर्परक्षक वन्यजीव रक्षक आहे, अ, त्यांच्या पत्नीची डिलिव्हरी झाली आणि डिलिव्हरीमध्ये ते बाळ दगावलं. आता मला त्याच्या आधी त्यांचा कॉल आला होता का बुवा साप बघितल्यानंतर अ, पोटामधलं जे बाळ आहे ते वाचत नाही असं जुने लोक म्हणत होते, परंतु याचं खंडन करण्याकरता हा व्हिडिओ बनवत आहे मी. मित्रांनो, हा निसर्गाचा रक्षक आहे, निसर्गाचा भक्षक नाही आहे. निसर्ग रक्षक आम्ही आहोत, वन्यजीव रक्षक आहोत. हा जीव वाचला पाहिजे याची धडपड असते, परंतु सापाची सावली एखाद्या प्रेग्नंट बाईवर पडली आणि ते बाळ दगावतं किंवा एक्सवायझेड काहीतरी होतं, असं हे फार जुनी म्हण आहे. मी आज त्या सर्व लोकांना सांगतो की असं कुठलंही काही नसतं. हे तुमच्या ह्युम्युनिटीवर असते, तुमच्या पेशीवर राहते. तुमची म्हणजे तुमची जेवढी ह्युम्युनिटी स्ट्रॉंग असेल तेवढं ब- बाळ स्ट्रॉंग राहते. आज मी माझ्या तमाम जितक्या काही माझ्या महाराष्ट्रामधल्या जेवढ्या काही प्रेग्नंट बहिणी असतील त्यांना हे सांगतो की याच्यापासून कुठलाही हे नाही, म्हणजे सावली पडली म्हणजे तुमच्या बाळाला काही होणार नाही. तुम्ही तुमची ह्युम्युनिटी वाढवा, स्ट्रॉंग बना, तुम्ही त्या खाण्याकडे पिण्याकडे लक्ष द्यावा, हा त्याच्यामागचा उद्देश आहे मित्रांनो. आणि सीझनमधली हेच सोळावी घोणस, म्हणजे इथं दोन आहेत, हे सोडण्यासाठी आलो. जाधव साहेबांना सकाळी सकाळी एक कॉल आला, मी त्यांना पाठवलं, साहेब तिथं जा आणि असा असा साप आहे, कुठला साप आहे मला माहीत नव्हता. तिथं गेल्यानंतर सरांनी रेस्क्यू केलेली मोठी एक घोणस आणि एक छोटी घोणस, अशा दोन घोणस आपण आता रिलीज करतोय. याच्या आधी या सापाची माहिती मी या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. याच्या आधीच्या सगळ्याच व्हिडिओमध्ये पुन्हा या सापाबद्दल सांगतो की हायली पोटेंट हिमोटॉक्सिक वेनमनी भरलेला हा साप आहे. याचा दंश झाल्यानंतर गव्हर्नमेंट हॉस्पिटल. जास्त वेळ न घेता आपण त्याला आता इथं रिलीज करूया. आणि परत एकदा सांगतो की अंधश्रद्धा ही महाराष्ट्रातून नव्हे तर भारतातून दूर झाली पाहिजे. सापांपासून चावल्यानंतर धोका असू शकतो, परंतु त्याची सावली पडली, तो दिसला आणि वगैरे वगैरे काय असेल, हे सगळं चुकीचं आहे. त्याच्यावर विश्वास न ठेवता आमचे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, पुढे पाठवा. चॅनल आवडलं तर तुम्हाला माहितीच आहे काय करायचं आहे. तर आपण या सापाला इथं रिलीज करूया. आपण आधी घोणस जातीच्या सापांना बाहेर काढतो. दोन्ही घोणसच आहे, एक बिग साईज आहे, एक छोटी आहे. तर आधी छोटी म्हणजे मॅच्युअर्ड होण्याच्या तयारीतच आहे, बघू शकताय.
आम्हाला असा जीव वाचवताना खूप आनंद होतो. आमचे जाधव साहेब बरेच वेळ सांगत राहतात. मित्रांनो, हा साप विहिरीमधून बाहेर काढलेला साप आहे आणि आम्ही जाण्याच्या आधी आम्ही तिथे जाण्याच्या आधी त्या लोकांनी त्या सापाला बाहेर काढलेलं होतं. बघू शकता, हा दोन फुटापर्यंत जम्पिंग करून बाईट करू शकतो. आपण दाखवण्याचा प्रयत्न, आम्ही त्याला हात लावत नाही. या सापाला त्या लोकांनी बाहेर काढलं होतं अजगराचं पिल्लू म्हणून. परत एकदा सांगतो की या सापाला कोणीही अजगराचं पिल्लू समजू नका, कारण भारतामधला मोस्ट वेनमस साप जर कोणता असेल तर हा आहे. इतका दर्दनाक मौत देणारा साप आहे. हा साप चावल्यानंतर तिथं मांस फुगणं, मांस गँगरिंग होणं, सडणं, फुलणं, तुमच्या डाका नाकातून, डाक कानातून असं रक्त येणं म्हणजे खूप दर्दनाक देणारा हा साप आहे. तो तो त्याच्या नेचरमध्ये चाललाय, बघू शकताय. जाधव साहेब त्याचं एकदम जवळून शूटिंग काढा. छोटा जरी असला पण खूप खतरनाक असा साप आहे. आणि प्रत्येक वेळेला आम्ही आता तो खूपच वीक झालेला आहे मित्रांनो, म्हणून थोडा स्लो मुवमेंटला चाललाय तो. चला, आपण त्याला जास्त डिस्टर्ब नाही करत, त्याला आपण त्याच्या नेचरमध्ये सोडलं. पाणी बघू शकताय तुम्ही, इथं त्याची पूर्ण खाण्यापिण्याची आबादी वाढवण्याची पूर्ण इथं व्यवस्था आहे मित्रांनो. म्हणून आम्ही किती वेळ झाला, काही झालं तर आम्ही दिवसा या सापाला इथं या नेचरमध्ये रिलीज करत असतो. इथं मासे आहेत, छोटे छोटे मासे आहेत, खेकडे आहेत. आणि इथं मला तरी असं वाटतं की इथं जवळपास आम्ही हजारो साप सोडलेले आहेत, एवढंच सांगा. तर चला आता बघूया. आता बिग साईज घोणस आहे, याचा मिलन काळ असल्यामुळे मित्रांनो आम्ही रोजचे व्हिडिओ पण टाकून राहिलो. आणि हे आमच्या दर्शकांना माहिती आहे की या सापांपासून बघू शकता मित्रांनो किती खतरनाक मुवमेंट आहे. बाहेर यायला तयार नाही, आपण अर्ध त्याला बाहेर काढलं, परत मध्ये चाललंय. बघू शकताय, खूपच खतरनाक मुवमेंट. लाजाळू बी आहे, लाजतो बी. तर या सापाला मित्रांनो आम्ही हात लावत नाही, आणि आमचा अभ्यास बी आहे, आमच्या अभ्यासाप्रमाणे सांगतो की या सापाला हात लावणं म्हणजे, तरी सुद्धा मी तुमच्या लोकेशनसाठी फक्त थोडासा प्रयत्न करतो. या सापाला आम्ही हात लावत नाही, तरी सुद्धा मी आज त्याला हात लावलाय तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि ॲग्रेसिव्ह तर झालेलंच आहे, तोंड बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. घोणस बघू शकताय किती मोठी बिग साईज आहे, बघू शकता मित्रांनो साधारण किती मोठा हा साप, हा जीव आहे. ॲग्रेसिव्ह होण्याआधी आता बघू शकता त्याची मुवमेंट, तो पळायच्या तयारीत आहे. आता याला हात न लावता मित्रांनो मला भीती वाटते, पण त्याला आपण शानदार रिलीज करूया. हा बघू शकता घोणस जातीचा साप कसा असतो, याच्या अंगावर जे रुद्राक्षाच्या माडी आहेत तसा हा साप आहे. हा दोन फुटापर्यंत जम्पिंग करू शकतो, मला बाईट करू शकतो, पण तो घाबरलेल्या अवस्थेत आहे. त्याची मुवमेंट आम्हाला कळते, हा कधी बाईट करेल आणि कधी नाही बाईट करणार, याची मुवमेंट आम्हाला माहीत असल्या कारणाने. पण यूट्यूबचे व्हिडिओ आमचे बघून असा कोणी प्रयत्न करू नका की घोणस आपण आता हिला रिलीज करूया आणि हिला शांतपणे जाऊ देऊया.
बघू शकता मित्रांनो, बरेच लोक या सापाला, जाधव साहेब, मला तरी असं वाटतं की बऱ्याचशा लोकांना हे माहीतच नाही की घोणस म्हणजे काय असते आणि राज अजगर म्हणजे काय असते. आपण बघू शकताय जस जसं मुवमेंट तस तसं ती चालली आणि पाण्याच्या दिशेने चालली. आपला आवाज ऐकते ती, तिला स्पंदन याच्याहून हे होतं आणि पाण्याच्या दिशेमध्येच चालली, पाण्यामध्ये जाईल, पाण्यामधून ते कुठे बी जाऊ शकते. मित्रांनो बघू शकता पाण्यामधून तिनं तिची ते दोन्ही गोणस तिथंच आहेत, ते दुसरी पण तिथंच आहे. पाण्यामधून निघताना बघू शकता आपण, दुसरी सुद्धा घोणस त्या पाण्यामध्येच आहे. वीक झाल्यामुळे ती जाऊ नाही राहिली, पण ही पुढे चालली. दुसरी घोणस बघू शकता मित्रांनो, तिच्या त्याच दिशेने जाताना. छोटी आहे परंतु छोटा साप जरी असला तर त्याच्यामध्ये हायली पोटेंट हिमोटॉक्सिक वेनम आहे. मोठ्यामधून एखादा वेळेस माणूस वाचल, पण छोट्यामधून नाही, कारण त्याला हे नसतं माहीत की व्हेनम इंजेक्ट किती करावं. बघू शकताय परत पाण्याच्या दिशेने परत येऊन राहिली आणि दुसरी पाण्यामध्येच आहे आणि ही मोठी सुद्धा परत पाण्या आणि आपल्या दिशेने येत आहे. तर आम्हाला सतर्क राहावं लागेल, कारण ते आमच्याच दिशेने येत आहे. मला वाटते इथं खेकडे पकडणारे लोक असतात मित्रांनो, आणि खेकडे पकडण्यासाठी इथं खड्डा आहे, त्या खड्ड्यामध्ये बहुतेक ती गेली असावी असा कयास आहे. तर चला मित्रांनो, ते त्यांच्या निसर्गामध्ये गेले आणि बघू शकताय पाण्याच्या दिशेने ते, ते उलट्या दिशेने चालली, ते गेली त्या दिशेने. आणि अभिमान वाटतो आम्हाला असं जीव सोडताना. तर चला पुन्हा भेटूया कोणाची मदत करताना, असा जीव जंतू वाचवताना. चॅनल आवडलं पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.